Vita येथे भांडी दुकानाला आग, चार व्यक्तींचा जागीच मृत्यू. सांगलीच्या खानापूर तालुक्यातील Vita येथे एका भांडी दुकानाला आग लागून चार व्यक्तींचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये एका लहान मुलीचा समावेश आहे. याबाबत माहिती अशी की Vita येथे जय हनुमान स्टील भांड्याचे दुकान आहे. आज सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किट होऊन दुकानाला आग लागली. यामध्ये विष्णू पांडुरंग जोशी वयवर्ष चव्वेचाळीस, त्यांची पत्नी सुनंदा विष्णू जोशी वयवर्ष चाळीस, दोघेही राहणार सावरकर नगर Vita, तसेच त्यांची मुलगी प्रियांका योगेश इंगळे वयवर्ष पंचवीस व नात सृष्टी योगेश इंगळे वय दोन वर्ष राहणार गोवा असे मृत पावलेल्यांची नावे आहेत. विष्णू जोशी हे आपल्या कुटुंबासमवेत इमारतीच्या वरच्या मजल्यावर राहतात. वरील मजल्यावरून बाहेर जाण्यासाठी खालच्या मजल्यावर असणाऱ्या दुकानातून रस्ता आहे. या दुकानाला आग लागल्याने त्यांना बाहेर पडता आले नाही, यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे Vita शहरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, Vita विभागीय पोलीस अधिकारी विष्णू पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, उपपोलीस निरीक्षक विशाल इरळीकर, संभाजी मराठे तसेच रामचंद्र खोत, चंद्रचूड साबळे, आमदार सुहास बाबर यांनी भेट दिली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.